पुढचा एक मुद्दा, मी आणखीन एका मुद्द्याकडे येतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावरून आणि पुतळ्यावरून तुम्ही एक मागणी लावून धरली आहे. अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक होणार, पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं, अनेक वर्ष झाली त्याला. त्या संदर्भामध्ये वेगवेगळे नेते कायम बोलताना दिसत आहेत. या संदर्भात तुम्ही देखील आत्ता इतक्या वर्षांनी आवाज का उठवताय?
काय असतं दादा, तुम्ही किती दिवस लोकांना भावनेशी खेळणार आहेत हे लोकांच्याही लक्षात आणून द्यावं लागतं, सरकारच्या पण. म्हणजे लोकांच्याही लक्षात येतं आपल्या दैवताचा अवमान होतोय की नाही. तुम्ही इंदुमतीचं उद्घाटन केलं त्यावेळेस तुम्हाला मताची गरज होती. छत्रपती शिवरायांच्या स्मारकाचं उद्घाटन केलं अरबी समुद्रामध्ये, त्या ऑफिसला, छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या ऑफिसला किडे लागलेत, जणू भुंगे लागलेत, इतकं मोडकळीस आलंय ते. तुम्हाला त्यावेळेस आशीर्वाद लागतो छत्रपतींचा, त्यावेळेस तुम्हाला मराठ्यांचे मतं लागतात, हिंदूंचे मतं लागतात, भारतातल्या जनतेचे मतं लागतात. भारताचं दैवत आहे छत्रपती शिवराय आणि तुम्ही त्यांचं स्मारक करत नाहीत. अरे निषेध आहे रे तुमचा. तुम्ही महापुरुषांना सुद्धा सोडायला तयार नाहीत. तुम्हाला कळतच नाहीये सत्याच्या पलीकडं आपण काय करतोय ते. कशाला घोषणा केली? छत्रपती शिवाजी महाराज पार्क करायला सुद्धा तुम्हाला वर्षानुवर्षे लागतात. शिवाजी पार्कऐवजी छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणायला सुद्धा वेळ लागतो. एक एक कक्ष अधिकाऱ्यांनी जरी एखादा शासन निर्णय केला तरीही भागतंय. साध्या साध्या विषयाला सुद्धा लोकांना वेठीस धरतायत, म्हणजे तुम्हाला किती तिरस्कार आहे यातून लोकांच्या आता लक्षात यायला लागले आणि आणून देणं गरजेचं आहे. म्हणून सरकारलाही आम्ही म्हणलो की छत्रपती शिवरायांच्या स्मारकाच्या बद्दल इतका दिवस का लागतायत? त्यावेळेस नाही कळालं. अहो हे इतके चाबरे आहेत ना, यांना बोलल्यावर हे लागतं, पण मी तुम्हाला मॅनेज होत नाही, त्यामुळे मी बोलायला भेट नाही, तुम्हाला मोजीत नाही, काय करायचं ते करा.
मनोज जरांगे,
अरे लाडकी बहीण तुम्हाला आधी नाही दिसली का? चार गाडी चार चाकावली, तिला चार चाक घरात पाहिजे नाही, त्याला घर पाहिजे नाही.
मी तुम्हाला आधी देखील हा प्रश्न विचारला होता. हा एक प्रश्न,
आता
एक प्रश्न तुम्हाला मी पुन्हा विचारतो. तुम्हाला मी गेल्या मुलाखतीत देखील विचारलं होतं की दरवेळेस तुम्ही फक्त सत्ता आपल्या मराठा समाजासाठी काम करण्यासाठी, आरक्षणासाठी म्हणा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावरून केवळ तुम्ही काही विशिष्ट नेत्यांनाच साथ घालता का नाही? विरोधी पक्षात असलेल्या एवढे मोठे नेते आहेत, Sharad Pawar आहेत, दुसरे Ajit Pawar आपल्या सत्ताधारींपैकी आहेत, इतरही अनेक पक्षांमधले मराठा समाजातले नेते आहेत, इतर नेते आहेत, या सगळ्यांना तुम्ही साथ घालत, तुम्ही सगळ्यांना एकत्र का नाही साथ घालत?
आणि आता काय असतं, माझी सरपंचाला मागून नाही ना चालत. माझी सरपंचाजवळ काय, सरपंचालाच म्हणायला लागेल ना, गावात काय अडीअडचणी सरपंचालाच सांगायला लागेल. सत्तेत कोण आहेत हे आहेत, यांनाच सांगावं लागेल ना तुम्ही करा म्हणून. कारण चुकीची जर मागणी केली तर ती कायद्याला धरून नाही आहे, ती लोकशाहीला धरून नाही, दुसऱ्याला कसं मागणार? हे बघा, आमच्याकडे एक तत्व आहे की निवडून पण त्यालाच द्यायचं आहे ना, तर त्याच सरपंचाला मागायचं. मग आता सरकार तुम्ही मराठ्यांनी निवडून द्यायचं तुम्हाला, आणि मागायला का तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्याला जायचं का तिकडं?